निलंगा का मुसलमान सब संभाजीराव पाटील निलंगेकर साहब के साथ है.
एक ही ब्रांड, निलंगेकर ब्रांड.
संभाजी भैया निलंगेकर विजय होणार.
हमारा साथ संभाजी भैया के साथ, संभाजी भैया प्रचंड मताने विजयी होणार.
हमारे संभाजीराव भैया इकहत्तर हजार मतदान से विजय होंगे.
एकच ब्रँड, निलंगेकर ब्रँड.
मी इरफान सय्यद, बांधकाम माजी बांधकाम सभापती तथा माजी निलंगा. अ, येणाऱ्या वीस तारखेला विधानसभाची निवडणूक होणार च्या संदर्भात मी विशेषतः मुस्लिम समाजाला आवाहन कर करत आहे की संभाजी पाटील निलंगेकर साहेब हे राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि त्यामध्ये त्यांनी पंधरा वर्ष या निलंगा विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व. मला एवढंच सांगायचं आहे की गेली वीस वर्ष माननीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी समाजाला मुस्लिम सोबत घेऊन अ, राजकारण केलं आहे आणि या वीस वर्षात त्यांनी मुस्लिम समाजाला पंचायत समिती समितीचं उपसभापती असेल किंवा नगरपालिकेचं जे आतापर्यंत नगरपालिकेला नगरपालिकेला काँग्रेसने नगराध्यक्ष दिलं नाही, त्या निलंगेकर साहेबांनी मुस्लिम समाजाला नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर एका मुस्लिम व्यक्तीला बसवलं. आणि मला सांगायचं आहे की तसंच इथले जे धार्मिक स्थळ असतील, जसं दर्गा पीरपाशा असेल किंवा दर्गा दादापीर असेल, तिथं आत्तापर्यंत काँग्रेसने गेल्या पन्नास वर्षात तेवढं निधी दिलं नाही. त्यांनी संभाजी पाटलांनी जवळपास दोन्ही दर्गा मिळून जवळपास सात ते आठ कोटी रुपये निधी देण्याचं काम काम केलं आहे आणि सध्या मागे काही कामं झाले आहेत आणि अजून सध्या काही कामं चालू असलेलं दिसेल आपल्याला. तसंच मुस्लिम समाजाला तीन कोटी रुपये खर्च करून शादीखाना बनवलेला आहे आणि तसंच जिथे बी मुस्लिम आहेत त्या प्रत्येक ठिकाणी रस्ते असो किंवा जे मूलभूत गरजा आहेत ते मूलभूत गरजा देण्याचं काम माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी केलेलं आहे. वर्षामध्ये जे निलंगा निलंगा विधानसभेमध्ये सर्वात म- मला सांगायचं असं आहे की गेली वीस वर्षामध्ये संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी इथली जे कसलंही तेढ निर्माण होऊ दिलं नाही. त्यांनी सगळ्या जाती, अठरा पगड जातीला, सर्व जाती धर्म जमातीला घेऊन सोबत इथं राजकारण केलंय आणि त्यांना वाटा देण्याचं सुद्धा काम केलंय. तर माझी निलंगा विधानसभा मतदारसंघातील मुस्लिम समाजाला विनंती आहे की काँग्रेसच्या भूलथापाला बळी न पडता निलंगेकरांनी केलेल्या वीस वर्षाच्या कामावर आपण मुस्लिम समाजानं त्यांच्यावर विश्वास ठेवून येणाऱ्या वीस तारखेला भरघोस मतांनी आपण संभाजीरावांना विजयी करावं, मी असं मुस्लिम समाजाला आवाहन करतो.